हॉटेलच्या मुख्य दरवाजाची कडी कोयंडा तोडून अज्ञात चोरट्याने हॉटेलमध्ये प्रवेश करून हॉटेलमधून रोख रक्कम आणि दारूचे बॉक्स चोरून नेले. ही घटना पोशम्मा मंदिराजवळील हॉटेलमध्ये घडली आहे. या घटनेत जवळपास एक लाख रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला असल्याचा गुन्हा एमआयडीसी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. विडी घरकुल पिठ्ठा नगरातील रहिवासी प्रमोद उमाकांत उदगिरी यांनी गुरुवारी रात्री त्यांचे हॉटेल बंद केल्यानंतर चोरट्याने मध्यरात्रीनंतर हॉटेलच्या कॅश काउंटरमध्ये असलेली रोकड आणि देशी विदेशी दारूच्या लहान मोठ्या एकशे ब्याण्णव नग बाटल्या चोरून नेल्या. हा प्रकार शुक्रवारी सकाळी उघडकीस आला. या प्रकरणी प्रमोद उदगिरी यांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. अज्ञात चोरट्याने कॅश काउंटरमधील रोकड, एकशे ब्याण्णव देशी विदेशी दारूच्या बाटल्या, वायफाय, ओएलटी राउटर चोरून नेले असल्याचा उल्लेख करण्यात आला आहे. या सर्व साहित्याची तसेच दारूच्या बाटल्यांची सरकारी किंमत शहाण्णव हजार रुपयांहून अधिक असल्याचे सांगण्यात आले. अज्ञात चोरट्याविरुद्ध भारतीय दंडविधान संहिता कलम चारशे चोपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलीस हवालदार उबाळे या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.